हा महाराष्ट्र काही लेच्यापेच्यांचा देश नाहीये. या महाराष्ट्राचा इतिहास आहे कणखर बाण्याचा, मोडेन पण वाकणार नाही अशा ताट कण्याचा, राकट आणि रांगडेपणानं लढणाऱ्या लढाऊ बाण्याचा. दिल्लीचे तख्त गदागदा हलविणारा हा महाराष्ट्र, परकीय आक्रमकांच्या पाठीला पाय लावून पुन्हा माघारी पळवणारा महाराष्ट्र, काबूलपासून कंधारपर्यंत आपली दहशत आणि दबदबा निर्माण करणारा महाराष्ट्र, जिथे ज्वालामुखीच्या अग्निनृत्यातून निर्माण झालेला बेसॉल्ट खडक आसमानाला भिडला आणि जिथला शिवाजी नावाचा सर्वसामान्य माणूस छत्रपती बनून दिल्लीच्या तख्तालाही नडला, जिथल्या मातीच्या कणाकणासाठी संताजी, तानाजी, धनाजी, यसाजी, मोरारबाजी यासारखा सर्वसामान्य मावळा धारातीर्थी पडला, अशी ही पवित्र आणि पावनभूमी. हा महाराष्ट्र जितका कणखर, कठीण आणि कठोर आहे ना, तितकाच प्रेमळ, पवित्र आणि प्रांजळ सुद्धा आहे. कारण या महाराष्ट्रावर प्रभाव आहे ज्ञानोबांच्या ओव्यांचा, तुकोबांच्या अभंगाचा आणि जिजाऊंच्या संस्कारांचा. सह्याद्रीच्या शिरावर स्वाभिमानाने उभारलेली ही महाराष्ट्राची संस्कृती शिवरायांच्या तलवारीपासून ते बाबासाहेबांच्या लेखणीपर्यंत, महात्मा फुलेंच्या समतेपासून ते शाहू महाराजांच्या ममतेपर्यंत व्यापलेली दिसून येते. त्याच महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नेमका तुम्हाला महाराष्ट्राचा विषय समजलाय का? नसेल समजला तर Samvad Setuच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.